नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे रेणूच्या व्लॉगमध्ये. आज आपण बनवणार आहोत थंडीकरिता special creamy tomato soup. Tomato soup बनवण्याकरता मी इथे सात मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले आहेत. आता ते मी बारीक चिरून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत. बाकीचे इन्ग्रेडियंट आता आपण पाहूयात. एक कांदा बारीक चिरून घेतलाय, अर्ध बीट बारीक चिरून घेतलंय, एक छोटं गाजर बारीक चिरून घेतलंय, एक चमचा टोमॅटो सॉस, दोन तमालपत्र, एक छोटा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, बटर, कॉर्नफ्लॉवर, काळी मिरी पावडर, सहा काळी मिरी, पाच ते सहा लसूण पाकळ्या, तीन आल्याचे तुकडे. मी गॅसवर पॅन ठेवलाय गरम करायला. त्यामध्ये जे आपण बटर घेतलं होतं त्यातलं अर्ध बटर टाकणार आहोत. हे पहा, हे अशा पद्धतीने मी बटर टाकले. आता त्यामध्ये ज्या काळी मिरी होत्या अख्ख्या त्या मी घालतीये, तमालपत्र, बारीक चिरलेला कांदा, त्यांना परतून घ्यायचंय, लसूण, आलं. आता हे सगळ्याला एकत्र आपण छान परतून घेऊया बटरमध्ये. हे पहा, कांदा असा छान मऊ झालाय. आता मी टोमॅटो घालतेय बारीक चिरलेले. आता ह्याला छान आपल्याला परतून घ्यायचंय. हे पहा, असं मिनिटभर टोमॅटो छान परतल्यानंतर मी त्यामध्ये बीट आणि गाजर घालणार आहे. आता ह्या सर्व एकत्र परत एकदा परतून घ्यायचे आपल्याला छान. ह्याला परत एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचे ह्याच्यावर झाकण ठेवून.
आता आपण परत एकदा ते चेक करूया. हे पहा, अशा पद्धतीने हे छान इथं परतलं गेले. आता ह्या स्टेजला मी ह्यामध्ये ॲड करते कश्मीरी लाल मिर्च पावडर, एक चमचा मीठ, अर्धा चमचा साखर. साखर त्यामध्ये जो आपला टोमॅटोचा आंबटपणा असतो तो बॅलन्स करण्याकरता मी त्यामध्ये साखर घातली आहे. आता ह्याला छान एकत्र मिक्स करून घ्यायचंय आणि पाच ते सात मिनिटं आपल्याला ह्याला झाकून ठेवायचंय. हे पहा, आपला टोमॅटो असा छान मऊ होत आलाय. अजून त्याला शिजवायची आपल्याला गरज आहे. ह्यात मी थोडंसं आता पाणी ॲड करणार आहे. मी एका एका साईडला गॅसवर पाणी गरम करायला ठेवलंय, ते पाणी मी यामध्ये घालतीये. हे पहा, मी थोडंसंच पाणी आत्ता ॲड केलंय आणि असं चमच्याने आपल्याला ह्याला मॅश करायचं. हे पहा, आपला टोमॅटो छान शिजत आलाय, त्यातलं पाणी सुद्धा गेले. आता जे अजून पाणी मी त्यामध्ये घालतीये बाकीचं राहिलेलं, आणि ह्याला छान ढवळून घेते. हे बघा, अशा पद्धतीने. आता मी ह्याला झाकण ठेवून थोडं परत एक पाच मिनिट शिजत ठेवणार आहे. आता मी एकदा झाकण काढून चेक करते. हे पहा, अशा पद्धतीने तो सगळा अर्क त्या पाण्यामध्ये उतरलाय आणि आपले टोमॅटो, बीटरूट आणि कॅरेट छान शिजले गेले. आता मी हे सगळं गाळून घेणार आहे. इथे मी एक चाळणी घेतली आहे, त्याच्याखाली भांडं घेतलंय आणि हे सगळं आता त्यामध्ये गाळून घेणार आहे. हे पूर्ण गाळून घेतल्यानंतर मी ह्याला अशा पद्धतीने स्मॅश करणार आहे. ह्यातले हे जे आपण तमालपत्र घातलं होतं मी ते बाजूला काढून घेते. त्याचा सगळा जे स्मेल आहे तो त्यामध्ये उतरला आहे. आता हे अशा पद्धतीने स्मॅशरनी त्याला स्मॅश करते. हे पहा, मी हे परत एकदा मिक्सरमधून फिरवून घेणार आहे आणि पुन्हा ते एकदा गाळून घेणार आहे, म्हणजे एकदम ते हॉटेलसारखं आपल्याला टोमॅटो सूप लागतं. हे बघा, हे अशा पद्धतीने गाळले गेले. आता हे जे बाकीचं आहे ते मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने मी मिक्सरमध्ये हे बारीक करून घेतलं आहे. आता हे पुन्हा एकदा मी गाळून घेणार आहे. हे सगळं मिक्सरमधलं मिश्रण मी ह्यात काढले चाळणीमध्ये. ह्याने काय होतं, आपल्या दाताखाली टोमॅटोच्या बिया किंवा आपले जे आपण त्यामध्ये काळी मिरी टाकली ती येत नाही. एकदम हॉटेलसारखं ते क्रीमी लागतं. हे अशा पद्धतीने केल्याने एकदम त्याला हॉटेलसारखी टेस्ट येते सूपला. हे पहा, अशा पद्धतीने मी ते गाळून घेतलंय. आता ह्याला एक उकळी येऊन द्यायची. हे बघा, किती छान कलर आलाय ह्याला आणि दाटसर झालेला आहे. आता मी यामध्ये ह्याला उकळी आल्यानंतर सॉस घालतीये. एक चमचा सॉस घातलाय, थोडीशी काळी मिरी पावडर आणि जे मी कॉर्नफ्लॉवर मगाशी घेतलं होतं त्यात थोडंसं पाणी ॲड करून ते त्यामध्ये घालतीये आणि ह्याला छान मिक्स करून घेते. हे पहा, छान उकळी आली आता ह्याला. आपलं सूप आता रेडी झालंय. आता ह्याच्याबरोबर आपण ब्रेड टोस्ट करणार आहोत. मी गॅसवर तवा ठेवलाय गरम करायला. आता त्यामध्ये मी बटर घालतीये. ह्या बटरवर आपल्याला ब्रेडचे स्लाइस गरम करून घ्यायचे. अगोदर त्या स्लाइसला पूर्ण बटर लावून द्यायचे आणि ह्याला छान टोस्ट करून घ्यायचे आपल्याला.
हे पहा, अशा पद्धतीने छान हे स्लाइस भाजले गेले. आता मी ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, आता हे थंड झाले की आपण ह्या स्लाइसला कट करून घेऊया. अशा पद्धतीने मी ब्रेड स्लाइस कट करून घेतलेत. तुम्ही पाहिजे तर स्लाइस कट करून ऑइलमध्ये तळून सुद्धा घेऊ शकता, पण मी बटरमध्ये ते फ्राय करून घेतलेत. आता मी हे सूप एका बाउलमध्ये सर्व करते. बघा किती छान कलर आलाय त्याला आणि छान दाटसर सुद्धा झालंय ते. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. अशाच माझ्या रेसिपी बनवत राहा आणि पाहत राहा. हे पहा, मी त्याला छान असं डेकोरेट करते. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.